नमस्कार. तर फायनली आत्ता माझं किचन क्लिनिंगचं सगळं काम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता फ्रीजवरचं पण माझं क्लीन झालं आहे, या साईडचं पण क्लीन झालेलं आहे. ते मी तुम्हाला आता किचनचं व्यवस्थित सगळं दाखवेल, किचन टूर देईल एक छोटीशी, त्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेल. सो फायनली 4-5 दिवस मला लागले तरी या गोष्टीला. ॲक्च्युली मी लाईटली म्हणजे असं हळूवारपणे चाललं होतं माझं, अगदीच कसं जंग लढायला मला कुठे जायचं नव्हतं. सो मी आरामात ते केलेलं आहे, जास्त थोडासा वेळ घेऊन, नाही तर 2 दिवसात कंप्लीट झालं असतं. फार काही असं मोठं किचन नाही किंवा जास्त पण काही नसतं, बट ठीक आहे, व्यवस्थित सगळं नीटनेटकं जरा केलं आरामात. आणि त्यासोबत दुसरीसुद्धा कामं चालू होती, असं नाही की किचन किचन, दुसरी पण कामं चालू होती. एक दिवसाचा ब्रेक पण झालेला आहे. सो असं झालं. आणि तुम्ही पाहिली क्लिप की आज ते फ्रीज वगैरे सगळं ते क्लीन, म्हणजे क्लिनिंगची कामं आज झालेली आहेत. आणि म्हणजे माझं असं झालं की मी दसऱ्याला केलं होतं क्लिनिंग, दसऱ्याच्या आधीच थोडंसं, आणि त्यानंतर दिवाळीत नव्हतं केलं मी घर साफ वगैरे किंवा किचनचं मेनली. दिवाळीत तिकडे होतो सासू सासऱ्यांकडे घरी, त्यामुळे मग इकडं काही झालंच नाही. 8-10 दिवस गॅप पडला. आणि जसं तिकडून आलो आम्ही 8-10 दिवसांनी, तेव्हापासून माझं चाललं आहे प्लॅनिंग की आता आवरायला घेऊ, आवरायला घेऊ. तर आत्ता मुहूर्त लागला, फायनली झालं. कारण परत काय होईल आता पुढचे 8 दिवस, मिनिमम 8 दिवस तरी मी घरी नाही आहे. वाढू पण शकतात, 8 ते 15 पण होऊ शकतात, माहीत नाही आहे. सो त्यामुळे मग आता काय, आता हे सगळं तर स्वच्छ झालेलं आहे. आता जाताना सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाकून वगैरे जाईल, सांगेलच तुम्हाला मी ते नंतर. कारण माझा दरवेळेसचा एक्सपिरियन्स आहे, मी आली ना का भांडे जे आपण पालथे ठेवले असं किंवा कोणतीही वस्तू, सगळ्यावर असा 1-1 सेंटीमीटर धुळीचा थर चढलेला असतो. कुठून धूळ येते, सगळ्या खिडक्या बंद केलेल्या असतात, बट नाही, ती यायची ती येतेच धूळ आणि खराब होतच ते. तर असं आहे. पण आता ॲक्च्युली आल्यानंतर पण मी करू शकत होते, बट करून टाकलं, जाऊ दे, आल्यावर परत करत वाटलं तर. तर असं आहे. आणि आता झालेली आहे संध्याकाळ. तर ना इडलीचं हे भिजत टाकलं होतं पहा, तर अजिबात फुगलं नाही. म्हणजे मी ते एक्स्ट्रा ठेवलं होतं जास्त वेळ, काल रात्रीच वाटून ते फुगायला ठेवायचं होतं, पण नाही झालं, फुगलंच नाही. सकाळी फक्त मग डोसे केले थोडेसे, स्वराला डब्याला वगैरे दिले. आल्यावर पण तिने डोसेच मागितले, डोसेच खाल्ले. आणि आता म्हटलं चला आता मग डाळ वगैरे करते, म्हणजे सांबार. आणि थोडंसं आता फुगलं तर नाही, त्यामुळे जास्त इडल्या होणार नाहीत त्याच्या, तरी ट्राय करते. इडली नाही झाली तर मग पुन्हा सांबार डोस्यांकडं वळणार आहे. सो असं माझं चाललेलं. आणि बरीचशी शॉपिंगसुद्धा केलेली आहे, 2-3 ड्रेस घेतलेले आहेत, काही कॅज्युअल घ्यायचं होतं, जीन्स वगैरे, सो ते सुद्धा माझं आलेलं आहे, पार्सल वगैरे आलेलं आहे, बट ते आता मी दाखवत नाही बसत तुम्हाला, नंतरच आता. ओके ठीक आहे, चलो आता करते मी इडली, होते का बघूया. चला इकडे बनवते मॅगी, कारण स्वरा येते 7 वाजता आणि लगेच जेवत नाही. सो आजच्यासाठी तिला मॅगी, नाहीतर मग दूध वगैरे, दूध बिस्किट, चहा बिस्किट असं काही चालतं तिला थोड्या वेळासाठी. 8 वाजता 8:30 वाजता मग जेवण घेते. इकडे बघूया आपली इडलीचा तर काय आज बेत दिसत नव्हता, बट झाली झाली फुगली मस्त. धन्यवाद धन्यवाद. आ वाफ लागली. आणखी 2-3 मिनटं ठेवते. चलो आता इकडे सांबारची तयारी. डाळ थोडीशी भिजत घातली, थोडीशी कशाला, सांबारला जेवढी लागते तेवढीच भिजत घातलेली आहे. आणि मॅगी बनते मस्तपैकी. गुड. माझी पोरगी इतकी हुशार आहे ना, महिन्यातून 2 वेळा जरी मॅगी झाली ना तर मम्मी मम्मी बास आता मॅगी जास्त नाही खायची. आणि आता बघा, म्हणजे आत्ता रिसेंटलीच आमच्या गप्पा झाल्या, आता मम्मी नेक्स्ट इयर आपण खूप कमी मॅगी खाणार आहे. म्हटलं आपण ऑलरेडी कमी खातो, म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज धरलं ना तर महिन्यातून एक मॅगी, महिन्यातून एक मॅगी, आणि तीही दोघी शेअर करतो. म्हणजे तुम्ही विचार करा असं, म्हणजे कधी 2-3 होऊन पण जाते, पण ऑन अँड ॲव्हरेज सांगते मी की महिन्यातून एक, वर्षाला 12 मॅगी आम्ही खाऊ शकतो किंवा खातो. आणि कधी कधी असं होतं की 2-3 महिने मॅगीची आठवणसुद्धा नाही येत. बाथरूमचा दरवाजा उघडा आहे. तर असं होतं. मला म्हणते मम्मी आता नेक्स्ट इयरपासून ना अजिबात आपण मॅगी म्हणजे जास्त खायची नाही बरं, आत्ता जास्त झाली म्हणजे या 2-3 महिन्यात आहे ना कदाचित जास्त झाली असं मला पण वाटलं. जास्त म्हणजे ते आमच्या हिशोबात हा का, कारण काही काही लोकं रोज खातात, रोज मुलांना देतात. तर प्लीज मॅगी हा आयटम अजिबात चांगला नाही आहे.
खूप सारे तुम्ही वाचू शकता, पाहू शकता त्याच्याबद्दल. तर नाही आहे चांगलं खरं. आणि मैदा आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यात चांगलं असं काय असणार आहे, हो की नाही? सो खा, पण कमी तर कमी खा. पण असं नाही की सोडूनच द्या किंवा काय, म्हणजे मी तुम्हाला काही ज्ञान नाही देते, बट माझा एक अनुभव सांगते किंवा नाही चांगली खरंच मॅगी जास्त करून. सो मुलांनाही नका देऊ जास्त, महिन्यातून एक दोनदा ठीक आहे. रोजचं नाश्त्याला वगैरे कोणी कोणी तर जेवतं डायरेक्ट दोन दोन मॅगी खातं. सो ते नका करत जाऊ please. Good morning, this is next day morning आणि मस्त वातावरण आहे एकदम. आत्ता वाजलेले आहेत 8 आणि मी घेतलेली आहे कांद्याची पात करायला. म्हटलं तुम्हाला दाखवू, एकदम हिरवीगार लुसलुशीत आणि कोवळी अशी कांद्याची पात आणलेली काल यांनी. ही बघा एकदम भारी, म्हटलं दाखवते तुम्हाला. एकदम भारी वातावरण आहे नाशिकमध्ये, थंडी अशी चालू झाली ना, बापरे. स्वरा तर जाते 7 वाजता कुडकुडत, हे पण गेलेत वॉकिंगला, आता येतीलच जॉगिंगवरून वॉकिंगवरून. सो तुम्हाला दाखवते मी कांद्याची पात. मस्त बारीक एकदम बारीक बारीक पाने, कोवळ्या कोवळ्या काड्या आहेत. तर आता मी कापायला घेतलं आहे, पटकन कापून घेते, मिस्टर येतील तोपर्यंत माझी भाजी रेडी. मज्जा येते ना थंडीत. ओके, सो आत्ता मी घेतलेलं आहे इकडे माझं, मला स्लीप शिवायची होती ना ड्रेससाठी, या ड्रेससाठी ब्लॅक. सो त्याची स्लीप आत्ता कट करून घेतलेली आहे. थोडासा घेर ठेवणार आहे कारण हा अम्ब्रेला ड्रेस आहे, म्हणजे फुल असं कट्स वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे याला पण मग फुल असं ठेवणार. आता बघू कसं त्यामध्ये मॅच होते. आज तर शिवून घेते कारण नंतर परत घाई गडबड होईल. आणि आज ठरवलं की सगळी जेवढी शिवणकामाची कामं आहेत ना तेवढी सगळे आज करून घेणार, म्हणजे स्लीप पण शिवणार आहे. एक माझा ड्रेस आहे त्याचा मी गळा कटिंग करून ठेवला होता, 2 महिने झाले, पण मी मशीन चालूच केली नाही, कारण म्हटलं दुसरं काहीतरी शिवायचं असल्यावर मग त्याला काढेल एवढंसं शिवायला नाही मशीन ओपन हे करत. तर मग ते केलं, काल ऑइलिंग वगैरे करून ठेवली मशीनला. आणि आज मग जेवढे काही ड्रेस फिटिंग करायचे ते वगैरे सगळे स्वराचे माझे आज मी ते काम कंप्लीट करणार आहे दुपारून. चला, हा जो व्लॉग आहे ना तो 2-4 दिवसाचाच एकत्र व्लॉग आहे, कारण मध्यंतरी जे आपलं आर्ट लिप्पन आर्ट वगैरे केलं ना आपण, तर त्यामध्ये काही वेळ गेला, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ह्या पेंडिंग पेंडिंग राहिलेल्या आहेत. तो आता मला सकाळची कामं तर चालू आहेत, अजून किचन आवरायचं आहे मला. आणि दुसरी गोष्ट म्हटलं आज सकाळी सकाळी शिवायला बसेल, जे काही मला स्लीप वगैरे शिवायचं आहे ना, तर इकडे काढून ठेवलं मी सगळं, बट लाईट गेलेली आहे आणि उद्या निघायचं आहे आम्हाला, आज शनिवार आहे. तर म्हटलं चला आता लाईट गेली तर निदान हे तरी करून घेते, किचन वगैरे आवरते आता आणि पॅकिंग करून घेते. सो पॅकिंगसाठी काही गोष्टी काढलेल्या आहेत.
माझी बॅग रेडी आहे, माझे कपडे काही असे नॉर्मल यूजचे आणि काही असे, म्हणजे मी आता सगळा पसारा माझा काढून ठेवलेला आहे. काही इस्त्री करायचे आहेत, काही असे भरायचे आहेत, काही टिपा मारायचे.
असा सध्या माझा पसारा आहे, बट मी तो आता आवरेलच थोड्या वेळात आणि सगळं काही मग सॉर्टिंग करून व्यवस्थित भरेल. 2-3 बॅग होणार आहेत आमच्या तिघांच्या.
बघूया आता कसं काय, माझ्याकडे तर एकच आहे नेण्यासाठी. आता बघते कसं काय ॲडजस्ट होतं आहे ते. काढाव्या लागतील जरा, शोधाव्या लागतील कुठे कुठे ठेवल्यात त्या. सो अशी माझी कामं चालू आहेत, तयारी चालू आहे. आणि मग कदाचित या व्लॉगनंतर 2 दिवसाचा गॅप होऊ शकतो, शुअर नाही सांगत, कदाचित होणार पण नाही, कारण मी व्लॉग करून ठेवलेले आहेत तसे, बट गॅप होऊ पण शकतो, कारण 1-2 दिवस ट्रॅव्हलमध्ये असणार आहे आणि नंतर मग निवांत झाल्यावर मग एडिटिंग वगैरे करेल. अर्थात वायफायचा पण प्रश्न असतो ना, मोबाईलच्या डाटावर अजिबात व्लॉग अपलोड होत नाही. म्हणजे तुम्हाला सांगते, वायफाय इतकं भारी आहे ना की वायफायवर जास्तीत जास्त 5 मिनटात, म्हणजे कितीही तुमचा 20 मिनटाचा 30 मिनटाचा व्लॉग असू दे, तो अपलोड होऊन जातो. आणि जर मोबाईल डाटावर करायचा असेल ना तर पूर्ण माझा तर एक दिवस जातो, कधी कधी 2 दिवस होतच नाही, डाटा संपून जातो 1-1.5 GBचा, बट व्लॉग काय अपलोड होणार नाही 10 मिनटाचा सुद्धा. सो असं आहे. आणि जे आर्ट आपण केलं आहे लिप्पन आर्ट, ते सध्या मी या बाजूला लावले, ॲक्च्युली या भिंतीला लावायचे, बट ही थोडीशी आम्हाला नीट करायची आहे, यावर व्यवस्थित नाही आणि इकडची तर पूर्ण वाटच लागलेली आहे. सो आता आल्यावर ते बघू कसं काय. तर इकडे लावलेलं आहे, कसं वाटते बघा, छान वाटते ना. आणि याला इकडे, या झुल्याला इकडे लावलेलं आहे. तर आता आजच्या दिवसात भरपूर काम आहे, पॅकिंग आहे, शिवणकाम आहे आणि मग सगळं आवरून झाकून वगैरे पण ठेवायचं आहे. So many work today. चला फायनली माझी पॅकिंग करायला तर सुरुवात झालेली आहे. काही कपड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत आणि काही काढून ठेवलेत, म्हणजे न्यायचे की नाही फक्त मग सॉर्टिंग करून ठेवेल एकदा बाजूला की कोणते कोणते न्यायचे आहेत, बॅगमध्ये किती मावणार आहेत, कितीची गरज आहे. त्यामध्येच एक पार्सल आलं माझं, एक ड्रेस मागवला होता मी खास करून. तर हा तो ड्रेस आहे, मी घालून पाहिला, मला खूप आवडला, ॲक्च्युली खूप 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 जास्त आवडला होता. बट काय माहिती का, मला थोडासा तो अनकम्फर्टेबल वाटला. नंतर मग मी त्याला परत रिटर्न केला आणि मग माझ्याकडे ड्रेसची कमी झाली. ॲक्च्युली मी म्हणजे ज्या ठिकाणी मला जायचं आहे ना, खास त्यासाठी हा ड्रेस मागवला होता, छान दिसणार होता, बट नंतर मी त्याला कॅन्सल केलं.
चला, बऱ्यापैकी शिवणकाम झालेलं आहे आणि हा ड्रेस मी वेअर केलेला आहे. तुम्हाला जर आठवत असेल, हा चिकनकारीचा ड्रेस मी तुम्हाला खूप महिन्यांपूर्वी, दोन मला जास्त वाटते, 2-3 नाही जास्त महिन्यांपूर्वी दाखवलं होतं. आणि याचा गळा ना एकदम असा इथून बोटनेक होता, सो तो मला अजिबात चांगला नव्हता वाटत आणि कम्फी पण नव्हता वाटत, असं असं बांधून बांधून ठेवल्यासारखं. सो याचा मी गळा असा थोडासा पान किंवा व्ही शेपमध्ये असा कट केला, बॅक साईडचा पण थोडासा वाढवला, जेणेकरून आता कम्फर्टेबल आणि एकदम मस्त असा हा ड्रेस दिसतोय. हे बघा, छान त्याचं फिटिंग वगैरे पण करून घेतली. खूप लूज होता ॲक्च्युली, मोठ्या साईजचा आला होता तो, खूप जास्त मोठ्या साईजचा, 3XLपेक्षा पण जास्त होता तो. तर पण मस्त मला आवडलं एकदम कापड वगैरे. हात थोडेसे याचे ट्रान्सपरंट आहेत, असंच मला हवे होते. आणि मस्त कापड वगैरे एकदम सुंदरच आहे आणि मस्त वाटतंय. सो रेडी तर करून ठेवला, नेईल की नाही किंवा घालेल की नाही तिकडे जिकडे जाते तिकडे माहीत नाही. शिवाय आत्ता ना खूप घाई घाई चाललेली आहे. सो मला वाटतं हा ब्लॉग मी इथेच संपेल. आणि तुम्हाला एक गंमत सांगते की मी ज्या ठिकाणी चालली आहे ना त्या ठिकाणी ॲक्च्युली मी भरपूर वेळा गेली आहे, बट यावेळेस मी काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स करणार आहे आणि खूप एंटरटेनिंग आणि छान असा ब्लॉग मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. कितपत होईल ते बघूच आता, बट मलाच एक्साइटमेंट खूप झालेली आहे आणि मला असं वाटतं की पुढचा जो ब्लॉग असेल ना तो एकदम मस्त असेल. एक छोटंसं माझं स्वप्न होतं जे मी खूप वर्षापूर्वी बघितलं होतं, ते पूर्ण व्हायला चाललेलं आहे. आणि म्हणजे अगदी छोटंसंच आहे ते, बट तुम्हाला ते ऐकून छान वाटेल. तर ते नेक्स्ट व्लॉगमध्ये असेल, तर नक्की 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 पुढचा व्लॉग बघा. हा पाहिला असेल तर धन्यवाद आणि पुढचा व्लॉग पाहायला विसरू नका. आता मी डिरेक्टली मला वाटतं तुम्हाला ट्रॅव्हलमध्येच दिसेल डिरेक्टली पुढच्या व्लॉगमध्ये, कारण आता घरातलं काही शूट करत नाही. घरातलं काय आता बघा, आता संध्याकाळचा स्वयंपाक बाकी आहे माझा. आता चहा गार होईल, या चहा प्यायला. तर चहा मी पिते आणि फ्रीज वगैरे तर रिकामं केलं आहे. फ्रीज रिकामं केलं आहे कारण मी पूर्ण लाईट्स वगैरे बंद करून जाणार आहे. आपले व म्हणजे मेन लाईट वगैरे फ्रीज बंद करून जाणार आहे, त्यामुळे फ्रीज एकदम रिकामं केलं आहे. जे काय होतं ते थोडंसं आहे, मिरच्या वगैरे ते मी बघेल आता काय करायचं त्याचं, आणि चॉकलेट संपून टाकेल, बाकी काही नाही, ते पण काढून टाकेल, भात वगैरे. लाईट बंद करून जाणार. 8-15 दिवस नसणार आहे ना, मग मी जेव्हा गावी जाते ना तेव्हा सगळं काही घरातलं लाईट्स फ्रीज वगैरे सगळं बंद करून जाते, त्याच्यामुळे सगळं रिकामं आणि स्वच्छ करून ठेवावं लागतं. तर फ्रीजचं पण काम झालं आहे आणि बाकी काही नाही. आता मग सगळ्यांवर कापड वगैरे टाकून देईल, जेणेकरून कमी तर कमी धूळ बसावी असा प्रयत्न आहे. सो नेक्स्ट व्लॉग छान होणार आहे. आजच्यासाठी एवढंच. आता मी दिसेल तुम्हाला अवतारात, कारण खूप कामं चालू आहेत. बाहेर पण जायचं आहे अजून, मला सँडल्स वगैरे आणायचे आहेत, तर मला नाही वाटत आता होईल. 8 वाजलेत ॲक्च्युली, 7:30, 7 7:30 झाले. चला आता मला वेळ द्या, तुम्ही पण वेळ घ्या आणि नेक्स्ट व्लॉग नक्की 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 पहा. चलो tata, bye bye, take care.